डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर के अपमान के खिलाफ भारत भर आंदोलन निदर्शनें कर कर अपना गुस्सा जताया जा रहा है. इसी तरीके से आज शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट ने भी जूते मारो आंदोलन करके अपना गुस्सा दर्शाया है.
या तडीपार अमित शहाचं करायचं काय? या तडीपार अमित शहाचं करायचं काय? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवशक्ती भीमशक्तीचा, आंबेडकर जी के सम्मान में, आंबेडकर जी के सम्मान में भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणाऱ्या अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या अमित शहाचं करायचं काय?
देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी ज्या पद्धतीने भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे काही लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये जे काही वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. थोर घटनाकार ज्यांनी घटना लिहिली आणि ते जी घटना लिहिली ती घटना म्हणजे लोकसभे आणि विधान राज्यसभा जी चालवतात त्यांच्यासाठी पण ती आहे. पण त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने अमित शाह यांनी त्यांचा म्हणजे असं घोर घोर अपमानच केला, त्या अपमानाच्या निषेधात शिवसेना संभाजीनगरच्या वतीने आम्ही सर्वजण त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आहोत. अमित शाह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं हे आंदोलन सगळ्यांनी चालू आहे. म्हणून मी या ठिकाणी सांगेन की अमित शाह यांनी माफी मागितली पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे दिला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की घटनाकार सर्व धर्म संविधानाचा अपमान झालेला आहे आणि म्हणून या कोणत्याही परिस्थितीमध्ये संघ परिवाराला हे कसं आवडलं असं बोला म्हणून प्रमुख यांनी सुद्धा आज.
आणि म्हणून आता म्हणजे आता त्यांना काही गरज राहिली नाही, कारण त्यांचं बहुमत महाराष्ट्रात आलं, असं गरज राहिली नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे त्यांच्या पुण्य आणि म्हणून मला आम्ही सर्वच या ठिकाणी हे निषेध व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त करून त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र सरकारच्या मार्फत केंद्र सरकारला आम्ही त्या ठिकाणी हे सांगू की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता बस झालं, जे काही वाटेल तसं त्या ठिकाणी किंवा आम्ही त्या ठिकाणी त्यांना जोडे पण मारत नाही आता. आणि म्हणून मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की आज शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी कालच भूमिका मांडली, माननीय आदित्य साहेबांनी सुद्धा काल भूमिका मांडली, त्यांनी सुद्धा निळी टोपी घालून त्या ठिकाणी आंदोलन केलं विधान भवनामध्ये. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि माझी अशी या सरकारला ताकीद आहे, विनंती नाही ताकीद आहे की जर समजा यांनी राजीनामा दिला नाही अमित शहानी, तर हे आंदोलन अधिक तीव्र होईल, तीव्र होईल आणि तीव्र होऊन त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी याचा निषेध व्यक्त करेल. आता बोला.
खरं तर ज्या याच्या पदावर बसलेले आहे अमित शहा, खरं तर यांना लाजा वाटायला पाहिजेत. आज ज्या संविधान आपण संविधानानुसार आता या महाराष्ट्रात चालू आहे, आपण आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून ठेवलेले आहे त्या संविधानानुसार खरं तर महाराष्ट्रात एकदम अत्यंत प्रिय गोष्टी चालू होत्या. पण खरं तर हे भाजपचे जे अमित शहा आहे, स्वतःला गृहमंत्री म्हणतात, यांना लाजा वाटायला पाहिजे की संविधानाबद्दल ते असं बोलतात. खरं तर यांनी ना राजीनामा द्यायला पाहिजे, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काय मी हिंदी मराठी. आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न जे या देशाचा स्वाभिमान, मान, सन्मान, अस्मिता असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात यांनी जे संविधानाबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे अवमानात्मक बोलले त्याबद्दल आमच्या सगळ्या जनतेच्या भावना दुखावलेल्या आहे आणि शिवसेना या संदर्भात त्यांचा तीव्र निषेध करत आहे. त्यासाठी आज या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही सगळेजण या ठिकाणी करतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र करून स्वतः एकरूप करून या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला घडवलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अशब्द बोलणं म्हणजे हे अशोभनीय आहे आणि देशाच्या उच्च सभागृहात हे त्या बोलतात, त्यामुळे त्यांना बोला, त्याबद्दल आम्ही त्या जाहीर निषेध करतो. अमित शहा यांनी स्वतःची भावना लक्षात घेऊन, जनतेची भावना लक्षात घेऊन त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे. हो, टार्गेट तर नक्कीच करते, कारण की यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे संविधान दिलंय हे यांना यांना एक एक जणाचं जे पुसायचं आहे म्हणून हेच करत आहे.